नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहला येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण टक्के सवलत पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह आजच भेट द्या आमचा पत्ता सत्ताश्री टॉवर हिरा हॉटेल चौक मार्केट रोड मिरज मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर माजी नगरसेविका सौ <साथ> संगीता हरगे यांच्याकडून हळदी कुंकू घेण्यात आला संगीता हरगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला आणि विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकुवाचा मान दिला जातो या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच शेजारील प्रभागातील साडेतीन हजार ते तीन हजार पाचशे महिलांनी सहभाग घेतला मैशाळच्या लोकप्रिय माजी सरपंच मनोरमा देवी शिंदे माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळे माजी नगरसेविका गायत्री कुल्लोळी माजी नगरसेविका प्रार्थना मलभावीकर माजी नगरसेविका बबिता मेंडे माजी नगरसेविका अनिता वनकंडे सुवर्णा कोकणे सातपुते वहिनी श्रीमती चंद्रिका कांबळे महिला मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी महिला कुपवाड शहर अध्यक्ष प्रियंका विचारे सांगली शहर कार्याध्यक्ष श्रीमती स्वाती शिरूर महिला सांगली शहर माजी अध्यक्ष अनिता पांगम शिवसेना महिला शहर जिल्हा संघटक रुक्मिणी महिला शीतल सोनवणे युवती शहर अमृता चोपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला महिला जिल्हा सदस्य अरुणा कांबळे रुपाली वांडरे गीता कोरे वैशाली चौगुले दीपाली हरगे नागरत्ना हदिमणी शिवलीला हरगे दीपांजली पाटील सुनीता सुचिता सातपुते अस्मिता हरगे अनिता पाटील अनिता मिर्जे अंकिता निर्लेकर शुभांगी कोरे सीमा शिंदे अमृता हरगे रुपाली हरगे श्रेया मंगावते राजश्री नेर्लेकर यांनी नियोजनामध्ये सहभाग घेतला यावेळी माजी नगरसेवक आरोग्य दूत माननीय अयुब भाई बारगीर विजय ददा माळी अण्णासो हरगे राजेंद्र नेर्लेकर आकाश कांबळे संदीप शिंदे शिंदे अंदासो तेरदाळे सत्तू कोरे महेश बसर्गे शहाजी पवार रमेश बसर्गे श्रीकांत मंगावते सुनील कोरे सुहास हवलदार अनिल कोरे सौरव ताशीलदार मुखत्यार कुर्णे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते